अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड सिडको प्रभाग क्रमांक वीस भागातील विठ्ठल नगर, कंथक नगर, चेतक नगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज बऱ्याच दिवसापासून जे समस्या आहेत त्या नेमक्या काय समस्या आहेत या समस्या आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी कंथक नगर भागातील, विठ्ठल नगर भागातील बऱ्याचशा महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या जमलेल्या आहेत, त्या जमावामध्ये आपण आहोत आणि त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगणार, काय समस्या आहेत आपल्या इकडे?
मी महानगरपालिकेला आमरण उपोषण करायला गेलो होतो सर. या लाय ड्रेनेजची लाईन, कचरा गाडी यावं म्हणून आम्ही तिथं जाऊन बसलो होतो.
कशाबद्दल, कशा संदर्भात, कधी
मग एक सहा महिन्याचे झालं.
मग ड्रेनेज लाईन झाली की नाही इकडं?
ड्रेनेजचे लाईन चालू झाली, अर्ध्यापर्यंत आली. आमच्या गल्लीत फक्त काम चालू झाले, अर्ध्यापर्यंत आले.
नाही, ड्रेनेज लाईन चालू झाली की ड्रेनेजचं काम चालू झालं?
तीन चार लाईनीला झाले तिकडं. आमच्याकडं फक्त खड्डेच मारून ठेवलेत फक्त, इकडे आलेच नाहीत डबलचं. ते चालू ठेवण्यासाठी अजून एकदाच जाणार आहे मी नगरपालिकेला.
बाकी इतर जे काही समस्या आहेत ते काय आहेत?
सर, आमच्या इकडं जर ड्रेनेज लाईनचं काम चालू करणार झाले एक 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 दोन दिवसामध्ये तर आम्ही डबल उपोषणाला बसणार आहोत सर. आणि असं समजा की आम्ही ह्यावेळेस मतदानच करणार नाही. आमच्या इकडं कोणी पण येऊ, आम्ही मतदान मतदान करणार नाही यावेळेस. आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे सर इकडं, आम्हाला खूप या भांडणं होतात आमच्या इकडं रोज. एक दोन दिवसामध्ये तुम्ही काम चालू करायला लावा सर त्यांना.
मागील मागील पाच सहा महिन्याखाली या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त कार्यालयाच्या समोर यशवंत आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरातून तीनशे ते चारशे आणि महिला पुरुष उपोषणाला बसले होते. त्यानंतर या ठिकाणी उपोषणाचा नेमका मुद्दा हा होता की या ठिकाणी ड्रेनेज लाईन नसल्यामुळे या ठिकाणी जे सांडपाणी आहे ते एकमेकाच्या दारात जात आहे. एकतर या ठिकाणी सांडपाण्यासाठी ड्रेनेज नाही, नाल्या नाहीत, त्यानंतर सविस्तर रोड देखील नाही. त्या अनुषंगाने या ठिकाणी यशवंत आवाळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली मागील सात ते आठ महिन्याखाली महानगरपालिका आयुक्त कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी आयुक्ताच्या ज्या म्हणण्यानुसार या ठिकाणी कामाला सुरुवात झाली होती. त्यानंतर या ठिकाणी आज दोन ते तीन महिन्यापासून या ठिकाणी काम बंद आहे. नेमकं हे काम बंद का आहे याचा आणखी उला उलगडा झाला नाही. नेमकं हे कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे आहे आणि कशामुळे हे नेमकं काम बंद आहे याचा आणखी उलगडा झाला नाही. त्यानिमित्त या ठिकाणी आम्हाला बोलवण्यात आलं होतं. या ठिकाणी पत्रकार बांधवांना आणि या ठिकाणी आम्ही आलोत. या ठिकाणी आम्ही जे या ठिकाणच्या समस्या आहेत ते या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी आपण आताच पाहिलात कशा प्रकारे या ठिकाणी महिला या कंथकनगर भागातील, त्यानगर विठ्ठलनगर भागातील जमलेल्या आहेत. या ठिकाणी या कलोळ करत आहेत या ठिकाणी या ठिकाणी महिला. या ठिकाणी आपल्या नगरसेवक जे अगोदर होते त्यांना काही सांगितलं नाही का तुम्ही अगोदर?
सांगितलं नाही सर, आम्ही आलेच नाहीत आम्हाला.
का नगरसेवक तुम्हाला भेटले नाही?
ते नगरसेवकच कोणते आहेत ते माहित नव्हते. फक्त मतदानाच्या वेळेसच मतदान करा म्हणून यायचे, हात जोडायचे.
फक्त त्यांना मतदानाच्या वेळेसच आमची गरज पडते सर.
हा,
जोपर्यंत आम्हाला ड्रेन लाईन आणि रोड होत नाही तोपर्यंत कोणाला मतदान करणार नाही सर.
हा,
इकडे यायचं नाही, आमच्या गलीला पण यायचं नाही.
आमच्या इकडे ते एक दीड हजार मतदान आहे सर.
हा बोला सर.
या ठिकाणी हजार ते दीड हजार मतदान असलेली या ठिकाणी विठ्ठलनगर कंथकनगर भाग आहे, चेतकनगर. आणि या ठिकाणी एक या महिलांनी मोलाचा प या उत्तर दिलेलं आहे की या ठिकाणी पाच ते सात वर्ष झाले या ठिकाणी नगरसेवक जे आहेत ते या ठिकाणी फरकले देखील नाहीत. या ठिकाणी मला वाटते नगरसेवकाची पाच वर्षाचा काळ संपलेला आहे.
ते फक्त मतदानाच्या वेळेसच त्यांना गरज
त्यानंतर दुसरं या ठिकाणी नगरसेवक निवडणुकीला सुद्धा देखील लांबणीवर पडलेला आहे. पाच वर्ष या ठिकाणी निवडणुका लांबलेल्या आहेत आणि काही दिवसामध्ये या ठिकाणी निवडणुका देखील होणार आहेत महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या नगरसेवकाच्या. तर या ठिकाणी या महिलांचं असं म्हणणं आहे की ज्या टाइमला या टाइमला मतदान मागायला इथे येतील त्या टाइमला आम्ही कोणीही मतदान करणार नाहीत असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
मतदानाच्या वेळेस सर आमच्या पाया पडतात, आम्ही तुमचं नाल्या करतो, ड्रेनेज करतो, खंबे आणतो तुमच्या गलीमध्ये म्हणून आमच्याकडून पाया पडून अं, मतदान मागतात सर ह्यावेळेस मतदानाच्या वेळेस.
हम्म काही सुविधा नाही
आणि सुविधा तर काहीच ये- येत नाही सर, फक्त त्यांना पाच वर्षांनाच आमची आठवण येते त्यांना मतदानाच्या वेळेस फक्त. आणि काम असे रुकलेले सर आमचे कोण बघणार आहे सर?
आजपर्यंत आम्हाला माहित नाही सर, ते नगरसेवक कोण आहे ते आमच्या या वार्डचा आज पण माहित नाही आम्हाला, पण भेटला नाही इतर. हा.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक वीस मध्ये आहोत, विठ्ठल नगर, कंथकनगर, चेतकनगर भागामध्ये आपण ही बातमी ऐकत असाल. प्रशासनाला लेखित हे लक्षात येईल की या ठिकाणी पाच ते सात वर्ष नगरसेवक असताना देखील या ठिकाणी नगरसेवक फिरकला नाही. त्यानंतर पाच ते सात वर्ष या ठिकाणी पाच वर्षापासून नगरसेवक कोणताही मतदान झालं नाही, त्यामुळे या ठिकाणी नाही, त्यामुळे या कमीत कमी दहा वर्षापासून कंथकनगर चेतकनगर हे अंधारामध्ये आहे. या ठिकाणी अंधारामध्ये म्हणण्यापेक्षा या ठिकाणी एक शासनाच्या समस्यापासून दूर आहे, शासनाच्या योजनांपासून दूर आहे. तेव्हा शासनाने या ठिकाणी या कंथकनगर चेतकनगर भागाला भेट द्यावी व या ठिकाणच्या ज्या काही समस्या आहेत ते जाणून घ्याव्या, अन्यथा याचा तुम्हाला जे विद्रूप रूप आहे हे तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये दिसेल. या ठिकाणी महिला सांगत आहेत की आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये कोणतंही मतदान वगैरे करणार नाही किंवा जे नगरसेवक असतील, जे कोणी मतदान मागायला येत आहेत ते त्यांना आम्ही मतदान देणार देखील नाहीत, त्यांना या परिसरामध्ये येऊ देणार देखील नाहीत.
सर दोन दिवसात आमचं काम चालू करायला सांगा त्यांना.
दोन तर आम्ही येऊन बसतो.
या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की हे जे काम रुकलेलं आहे ड्रेनेजचं, या महिन्यात काम नाही जर झालं चालू झालं तर या ठिकाणी वेगळं या ठिकाणी रूप येऊ शकतं, त्यांनी आणखी या ठिकाणी उपोषणाला देखील बसू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही लहान मुला, वृद्ध, लहान सगळेजण जाऊन बसणार आहेत सर आम्ही यावेळेस.
आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे सर इकडं.
हम्म. अमर उपोषण करणार आहे यावेळेस.
तरी
हे ना झालं तर
सर, हा प्रभाग वीस वर्षापासून ह्या महानगरपालिकेमध्ये जोडलेला आहे. त्याच्यामध्ये कोणत्या सुविधा दिलेल्या नाहीत आतापर्यंत. समजा ना ड्रेनेज लाईन, नाली, रोड, रस्ते. इथं कसं आम्ही द बार बार आम्ही त्याला निवेदन बी केलेले आहे आणि बार बार समजा त्याला न- उपोषण बी केलेले आहेत. त्यांनी काम मंजूर करते म्हणून आम्हाला लेटर बी दिलेले आहेत. अर्धं काम अ, चालू करून त्यांनी रस्त्यावर अ, म्हणजे खड्डे त- पारून स- सोडून दिलेलं आहे. आता आम्हाला आमच्या कसं लेकरांना, आमच्या समजा परीक्षा प- प- परिवाराला प- प- त्रास होत राहायचं. तर सर, नालीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी सगळं रोडवर पसरत पसरत आहे सर. तर यासाठी हां तर यासाठी सर तुम्ही थोडा हे लक्ष लक्ष देऊन जे तात्काळ याचं स- निवारण करावे आणि दोन दिवसामध्ये समजा याचं काम समजा नाही झाले तर परत आम्ही उपोषणाला महानगरपालिकेच्या समोर बसणार आहोत.
या ठिकाणी विठ्ठल नगर, कंथकनगर, चेतक नगर हे जे भाग आहे तो एस सी कॅन्डिडेटचा आहे. त्यामुळे इकडे या ठिकाणी गरिबीचे घरं आहेत. या ठिकाणी कोणतेही बंगले वगैरे किंवा कोणते असे नाही, झोपडपट्टी एरिया आहे. झोपडपट्टी एरिया असल्यामुळं किंवा एस सी कॅन्डिडेट एरिया असल्यामुळं मला वाटतं या ठिकाणी प्रशासन असतील, नगरसेवक असतील, हे दुर्लक्ष करतात की काय, अशी या ठिकाणी समस्या जाणवत आहे. आणि या ठिकाणी जेही कोणी ही बातमी पाहत आहेत, प्रशासन असेल, त्यानंतर या ठिकाणी जे होणारे भावी नगरसेवक असतील किंवा मागचे नगरसेवक असतील, त्यांनी देखील या बातमीचा जावेजा घ्यावा व या ठिकाणी या बातमीचा संदर्भ लक्षात घेऊन ताबडतोब आपण एक ते दोन दिवसामध्ये कंथकनगर, चेतकनगर भागातील महिलांशी जे या ठिकाणी महिला पुरुष आहेत, भागातील जे मतदार आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा व हे जे प्रश्न रुकलेला आहे, ड्रेनेजचा असेल, लाईटचा असेल, पाण्याचा असेल, या प्रश्नाला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करावा. या
सर, आमच्या या रोडचा ते व्हिडिओ करा अजून त्यांना सांगा सर, न- नगरसेवकाला दाखवा सर आमचा हे
हा, नालीचा नालीचा एक व्हिडिओ घेऊन टाका सर. नालीचा एक व्हिडिओ घ्या.
हो, हो, व्हिडिओ करा सर, व्हिडिओ.
रोडचा आणि नाल्यांचा व्हिडिओ करून पाठवा. आमचं खरं वाटत नसतं त्यांना तर.
पूर्ण इथे नाही ते
तर डा-
डासांचा
आम्हाला खूप
अर्ध काम
होत आहे आम्हाला.
प्रॉब्लेम आहे सर.
रुकलेले ते पण तिकडे पण करा सर.
बघा सर, आमचा व्हिडिओ करून
मच्छरचा काटा
अर्ध काम रुकून ठेवलेले.
दाखवा तुम्ही. आमचं खरं वाटत नसलं आमच्या रोडचा, आमचा गलीचा
हो,
घरात पाणी जाते, संडास बाथरूमचं सगळं घरामध्ये
व्हिडिओ करून दाखवा सर. घरामध्ये पाणी चाललंय आमच्या.
सर्वांच्या घरानं पाणी आहे.
पाणी जातं सर आमच्या इकडं.
घरामध्ये डास येत आहे.
नाल्यासाठी रोज भांडणं होतात सर आमच्या बाहेर.
ड्रेनेजसाठीच गेलो आणि तेच काम थांबले. मेन कारण आम्ही तेच का ड्रेनेजची लाईन यावं म्हणूनच गेलो होतो आम्ही.
तसं कसं आहे, रोगराई पसरत आहे सर.
लेकरं बिमार पडाय सर असल्या नाल्यासाठी, या मच्छरासाठी.
डास होत आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं म्हणणं आहे की कोणत्याही भागामध्ये कचरा राहू नये किंवा घाण राहू नये, नाली राहू नये, परंतु या ठिकाणी पाहतात अख्खा भाग दोन ते तीन नगरं या ठिकाणी कचऱ्यामध्ये आहे आणि जे ड्रेनेज नसल्यामुळे नालीचं पाणी पूर्ण या ठिकाणी ना घरामध्ये पाणी येत आहे.
त्यांचा किती किती त्रास आहे,
व्हिडिओ घ्या सर.
तिकडला व्हिडिओ घ्या.
या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी महिला पहा म्हणत आहेत की फिरून पहा, या ठिकाणी आपण दाखवण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत, परंतु या ठिकाणी प्रशासनाने व जे होणारे नगरसेवक आहेत किंवा जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी देखील या भागामध्ये यावं व या भागाचा जो प्रश्न आहे ते सॉल्व्ह करावा.
किती त्रास आहे.
या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.